नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजार भाव हो। त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा तर शेतकरी मित्रांनो मंगव्या वाया घालवता वळूया आपल्याच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे जालना अवकाय सात हजार सहाशे पस्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे अकोला अवका आहे चार हजार आठशे पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ अवक आहे नऊशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पस्तीस कमीत कमी दर आहे चार हजार सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सदुसष्ट पुढील बाजार समिती आहे चिखली ओक आहे दोन हजार वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे नव्वद कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे वीस पुढील बाजार समिती आहे वाशिम आवक आहे तीन हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे कमीत कमी दर आहे चार हजार पंधरा सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास पुढील बाजार समिती आहे उमरेड अवक आहे दोन हजार सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे दहा कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त, जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व्यवस्थित भाव तर भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद